तर नमस्कार, शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेले आहे. pavitra पोर्टलवर जाहिरात लवकरच येणार आहे. शिक्षण विभागाची घोषणा झालेली आहे. त्या संदर्भात तुमची तिसरी TET आणि राहिलेला अर्धवट दुसरा टप्पा या संदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आजचा तुम्ही सकाळ पाहिला असेल, सकाळवर सुद्धा संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. अनेक न्यूजवाले आहेत, अनेक टेलिग्रामवरून सुद्धा तुम्हाला ही माहिती पाहायला मिळेल. शिक्षक भरती 2025 उर्वरित राहिलेला दुसरा टप्पा आणि नवीन तिसरी TET येणाऱ्या जागा या संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नसेल तर नक्की सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ठीक आहे, चल तर बघूया. या ठिकाणी सुरुवातीला काही न्यूजपेपरमध्ये आलेले की प्रभात शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा कधी असणार, pavitra portal उपस्थित उमेदवार प्रश्न आहे आणि आजच्या सकाळवर आलेले. त्यासोबत शालेय शिक्षण विभागाची जो 10 कलमी कार्यक्रम आहे त्यात शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी माहिती दिली. त्याचा जो ठळक 10 कलमी कार्यक्रमात शेवटचा बघा जर पाहिलं असेल, शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणे आणि या संदर्भामध्ये सुद्धा कालची जी बैठक आहे ती महत्वाची ठरलेली आहे. त्या बैठकीत सुद्धा महत्वाची माहिती दिलेली आहे. आता बघूया सकाळ न्यूजपेपर आहे. या सकाळ न्यूजपेपरमध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे की मोठी बातमी आहे आजचाच आहे. pavitra पोर्टलवरून 15,000 शिक्षकांची भरती पोर्टलसाठी कंपनीला एकूण 70 लाख रुपये जानेवारी अखेर अपलोड होणार जाहिराती. कधी? जानेवारी अखेर अपलोड होणार जाहिराती pavitra पोर्टलवर. राज्यातील खाजगी अनुदानित व जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने भरती प्रक्रिया तातडीने सुरू करण्यासाठी pavitra portal विकसित करण्याचं काम या अगोदर जी तस्लिमा कॉर्पोरेट प्रायव्हेट लिमिटेड जी कंपनी होती तिलाच 1 वर्षाची मुदत वाढ देऊन हे पुन्हा दिलेलं आहे. घेतोय 1 ते 5 जागा येणार का सगळ्यांच्या कमेंट घेतोय. तर बघा आजच्या सकाळच्या पेपरचीच माहिती आहे. राज्यातील खाजगी असेल, अनुदानित असेल, जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे आता सुरू झाला आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने भरती प्रक्रिया तातडीने सुरू करण्यासाठी 1 वर्ष मुदत वाढ दिलेली आहे. कुणाला? तर तस्लिमा प्रायव्हेट जी काही कंपनी आहे जिने तुमची pavitra पोर्टलच्या माध्यमातून जी काही प्रक्रिया आहे ती व्यवस्थित प्रकारे पार पाडली होती. आता तुमची जी जाहिरात आहे ही जाहिरात तुमची या आठवड्याभरामध्ये किंवा येणार आहे. बघा इथे दिलंय, संपूर्ण माहिती सांगतो तुम्हाला. कधी? जानेवारी अखेर अपलोड म्हणजे 22, 1, 21, 22, 23, 24 पर्यंत जानेवारीच्या तुमची जी जाहिराती pavitra portal upload होईल.
सोलापूर, आता सोलापूर सकाळ माहिती, राज्यातील खाजगी अनुदानित जिल्हा परिषद या शाळांमधील शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आता सुरू झाला. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने भरती प्रक्रिया तातडीने सुरू करण्यासाठी pavitra portal विकसित करण्याचं काम पुन्हा तस्लिमा कॉर्पोरेट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दिलं आहे. अखेर जानेवारी अखेर रिक्त पदांच्या जाहिराती pavitra portalवर अपलोड होतील आणि जून अखेर, बघा जून अखेर भरती प्रक्रिया पूर्ण होईल असं नियोजन शालेय शिक्षण विभागाने केलेलं आहे. त्यामुळे नवीन तयारी करणारे सुद्धा लक्षात असू द्या, TET 3 तुमची तयारी फुल फोकसने राहू द्या. फेज 2 मध्ये समांतर आरक्षण हा 2000 कागदपत्रे 2024 मध्ये काढलेली पण चालतील का? चालतील. 2024 चीच कागदपत्रे चालणार आहेत. राज्य शासनाने नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने राज्याचा जो अभ्यासक्रम आहे त्याचा आराखडा यापूर्वीच मंजूर केला. आता पहिल्यांदाच आगामी शैक्षणिक वर्षापासून तुम्ही पाहिलं असेल, आता शैक्षणिक वर्ष सुद्धा ते बदललं आहे, एप्रिल पासून होणार आहे. वर्षापासून पहिली आणि दुसरीचा जो अभ्यासक्रम आहे तो सुद्धा बदलणार असून या वर्गाची पाठ्यपुस्तक निर्मिती पूर्ण झाली आहे, म्हणजे बदलला ऑलरेडी पहिली दुसरीचा. जानेवारी अखेर त्या पुस्तकाची छपाई होईल आणि मराठी शाळांमध्ये आता CBSE प्रमाणेच अभ्यासक्रम असणार असून आता पहिली दुसरीचे जे काय पुस्तकं बदललेत ते पूर्णपणे CBSE pattern नुसार असणार आहे. त्या दृष्टीने नियोजन पूर्ण झाले आहे आणि शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी पटसंख्येच्या प्रमाणात विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पुरेसे शिक्षक आता आवश्यक आहे. नूतन शिक्षण मंत्री आपले दादाजी भुसे जे आहेत यांनी शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे तो लवकरच राबविण्यात जाईल असं काही दिवसापूर्वी जाहीर केलंय. त्यानुसार आता शालेय शिक्षण विभागाने कार्यवाही पूर्ण करण्यात झाली आहे. जानेवारी अखेर जिल्हा परिषद सह खाजगी अनुदानित शाळांमध्ये रिक्त जे पद आहेत या पदांच्या जाहिराती अपलोड करणं सुरू होईल. त्यानंतर फेब्रुवारी व मार्च मध्ये पात्र उमेदवारांकडून सेल्फ सर्टिफिकेट भरून घेतले जाईल आणि शेवटच्या टप्प्यात त्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यात गुणवत्तेनुसार संबंधित उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे, शालेय शिक्षण विभागाकडून असं सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबत पहिल्या टप्प्यातील जी पदभरतीनंतरही शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणात रिक्त जे काय पद आहे, जागा आहे, त्याची भरती करण्यासाठी दुसरा टप्पा राबवण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. यासाठी शिक्षक संघटना असतील, लोकप्रतिनिधी मार्फत सातत्याने विचारणा होत आहे. त्यामुळे पदभरतीची तातडी असल्याने व पहिल्या टप्प्यात तस्लिमा कॉर्पोरेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडे चांगले काम केल्याचं विचारात घेऊन याच कंपनीस पुन्हा एक वर्ष मुदतवाढ देऊन मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. या कंपनीला शासनाकडून 68,84,102 रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे तुमची जी भरती प्रक्रिया आहे ती लवकरच जाणार आहे.
पहिल्या टप्प्यात शिक्षक भरती सध्या पाहिली असेल तर पहिल्या टप्प्यात घोषणा 30,000 भरतीची केली होती, पण जाहिरात जी प्रसिद्ध केली ती फक्त 21,600 आणि शिक्षक भरती झाली 19,000. अजून पहिला टप्पा तो दुसरा टप्पा सुद्धा लवकरच होणार आहे. आणि दुसऱ्या टप्प्यातलं जे काय त्या ठिकाणी जागा आहे तर 22 तारखेपासून साधारणतः या महिन्याच्या एंडिंग पर्यंत जानेवारीच्या pavitra portal जाहिराती प्रसिद्ध होतील नव्याने. त्या संदर्भात पुन्हा EWS to SEBC संदर्भात सुद्धा त्याचा नवीन टॅब उपलब्ध करून दिला जाणार आहे. ज्यांचं सिलेक्शन 1-2 मार्काने झाला नाही किंवा ते सेम मार्काला त्यांचं सिलेक्शन नाही झालं अशांना चान्स मोठ्या प्रमाणात. तिसरी टेट तुमची मोठ्या प्रमाणात जी आहे तर साधारणतः एक 15,000 पदाची दुसऱ्या टप्प्यातली भरती असणार. किती? दुसऱ्या टप्प्यात तिसऱ्या टेट साठी, टेट 3 साठी ज्या काही जागा येणार आहेत तर त्या जागा तुमच्या 15,000 जागा असणार आहेत आणि या 15,000 जागांची भरती होणार आहे. आणि याची सुद्धा एक जून अखेरपर्यंत जी काही प्रोसेस आहे ती पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे तुमची भरती प्रक्रिया TET निकाल लागल्यानंतर लवकरच होणार आहे. त्यामुळे पुढच्या महिन्यात तुमची जी काय टेट 3 ची जाहिरात सुद्धा येणार आहे. त्यामुळे जे कोणी टेट 3 ची तयारी करत असेल तर आतापासून तयारी लागा, जेणेकरून आयत्या टायमाला पुन्हा मग 1-2 मार्काने, 10 मार्काने, 5 मार्काने सिलेक्शन नाही झालं तर मग पुन्हा वेट करण्यापेक्षा आतापासून तयारी करा. वन बाय वन सगळे टेटचे झालेले पेपर आपल्या टेलिग्रामला सुद्धा दिलेले आहेत. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे. तिथं जाऊन त्या संदर्भात IBPS TCS चे व्हिडिओ सुद्धा आहेत आणि त्याचे टेस्ट सुद्धा दिले, ते सुद्धा जॉईन करा. ठीक आहे. इतर महाराष्ट्र सरळ सेवा भरतीची तयारी करत असेल आपल्या टेस्ट सिरीज आहेत ऑलरेडी सगळ्या विभागाच्या आहेत, त्या सुद्धा तिथून चेक करून घ्या. ठीक आहे, ठीक आहे. अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटच्या माध्यमातून मांडा, तिथं संपूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला दिले जातील. आणि लक्षात असू द्या, जून पर्यंत तिसरी टेट सुद्धा होणार आहे. pavitra portal जे काही जाहिराती याच महिन्यात येणार आणि तुमचा सेकंड टप्पा आहे तो साधारणतः एक 30 दिवसापर्यंत पूर्ण होऊन जाईल. आणि संपूर्ण ही जी PDF आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला मिळून जाईल, जशा तशी टाकतो, तुम्ही सुद्धा सकाळवर पाहू शकता. डिटेल सकाळवर संपूर्ण माहिती त्याची दिलेली आहे. जानेवारी अखेर pavitra पोर्टलवर जाहिराती या ठिकाणी येतील. दुसरा टप्पा, तिसरा टप्पा संपूर्ण प्रोसेस आता लवकर फास्ट होणार आहे, कारण शिक्षण मंत्रालय कामाला लागले आणि जी काय त्यांची कालची बैठक झाली त्यात सुद्धा त्यांनी सविस्तर संपूर्ण माहिती दिली आहे. आणि त्यांचा जो 10 कलमी कार्यक्रम आहे त्याच्यात सुद्धा त्यांनी सांगितले शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणे, शैक्षणिक धोरणात विद्यार्थी, पालक, शिक्षक, व्यवस्थापन समित्या, शैक्षणिक संस्था, शिक्षण तज्ज्ञ यांच्या विचारातील सकारात्मक विषयाचा समावेश सुद्धा असणार.